आता मात्र स्वार्थाच्या ट्रक खाली निष्ठेचं बलिदान दिलं गेलं. हे गेली दोन अडीच वर्ष महाराष्ट्र बघतोय आणि महाराष्ट्र हे सगळं बघत असताना आज महा विकास आघाडीच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात करत असताना आजचा दिवस निवडण्याचं फार महत्वाचं कारण होतं की नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी जुलमी इंग्रज सत्तेला सांगितलं होतं चले जाओ. त्याच पद्धतीने जे महायुती सरकार शेतकऱ्यांचा विचार करत नाही, जे महायुती सरकार युवकांचा विचार करत नाही, जे महायुती सरकार सर्वसामान्य मराठी माणसाचा स्वाभिमान जपत नाही, त्या महायुतीच्या सरकारला चले जाओ सांगण्याची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी हा आजचा दिवस निवडला. मला काही पत्रकारांनी विचारलं की काही लोक महाजनादेश म्हणतात, काही लोक जनसन्मान म्हणतात, असं असताना तुम्ही शिवस्वराज्य का म्हणता? म्हटलं कारण महाराष्ट्राच्या मातीला याची वेळ आहे, याची गरज आहे, या शिवस्वराज्याची गरज आहे. शिवस्वराज्याची गरज का आहे? तर ते रयतेचं राज्य आहे, ते माता भगिनींच्या संरक्षणाचं राज्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये एक दंडक होता, एक नियम होता जो अनेक महाराष्ट्रातल्या राजकीय बाबतीत लागू होतो. स्वराज्यामधला एक नियम होता, कालच्या पुण्याईवर आजचा दिवस स्वराज्यात उगवत नव्हता, आजचा दिवस आजच्या मनगटातल्या ताकदीवर, उरातल्या हिमतीवर करायचा होता. त्यामुळे कालच्या पुण्याईवर जर कोणाचे दिवस उगवायची इच्छा असेल तर शिवस्वराज्यामध्ये त्याला थारा नाही, हे सांगण्यासाठी खरं तर ही शिवस्वराज्य यात्रा. कारण आपण बघितलं, देशाचा अर्थसंकल्प सादर झाला जेव्हा दोन अडीच वर्षांपूर्वी एक भूमिका घेतली गेली, गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये एक भूमिका घेतली. ही भूमिका घेतल्यानंतर प्रत्येक वेळी काय सांगण्यात आलं आपल्याला? ही भूमिका विकासासाठी घेतली, बरोबर ऐकलं का नाही तुम्ही? विकासासाठी भूमिका घेतली गेली हे जेव्हा सांगितलं गेलं त्यानंतर नक्कीच हा प्रश्न पडतो, दोनशे सत्तर कोटी रुपये जर फक्त जाहिरातबाजीला करावे लागत असतील तर नक्की विकास पोचला नाही का विकास मधीच अडकला, याचं कोणीतरी आधी उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे आता ताई तुम्ही पूजा ताई जर लेकराला खाऊ घातलं तर त्याला रोज सांगता का बाळा चपाती मी बनवली बरं का? तुम्ही सांगता का बाळा भाकरी मी बनवली बरं का? तुम्ही त्याला सांगता का बाळा तुझं भात मी पाडून दिला बरं का? सांगितलं पाहिजे ना का नाही सांगितलं पाहिजे? सांगितलं पाहिजे. म्हणजे बाप कधी पोराला सांगतो का लेकराला, बाळा मी तुला सायकल आणली, ही सायकल मी तुला आणली हे मी जाहीर करतो, असं सांगताय? आपलं कर्तव्य आहे का? मग ज्याला मायबाप म्हणतो त्या सरकारचं सुद्धा कर्तव्य आहे ना सर्वसामान्य जनतेप्रती. मग सरकारला यात्रा करून योजना का सांगाव्या लागतात?
याचा अर्थ योजना पोहोचल्या नाहीत म्हणून सांगाव्या लागतात. नागपंचमीच्या दिवसाकडे दोन प्रकारे बघतात या सणाकडे. एक सण असा असतो, काही जणांनी मला सांगितलं नागपंचमीचा सण म्हणजे काय? म्हटलं नागपंचमीचा सण म्हणजे सापाला दूध पाजतात, नागाला दूध पाजतात. म्हटलं नाही नाही, तसं वाईट वाटून घेऊ नका, सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामुळे लोकांना वाटत असेल, पण नागपंचमीचा सण म्हणजे नागदेवतेविषयी कृतज्ञता दाखवण्याचा सण. पण त्याचवेळी काय होतं, टोपली घेऊन गारुडी येतो, गारुडी पुंगी वाजवतो, नागाला डोळ्याला लावतो. असं पण आपल्याला लहानपणी चित्र बघायला मिळालं का नाही? भावांनो, सध्याच्या सरकारचं तेच झालंय की पण गारुडी जेव्हा ते करत असतो तेव्हा नागाचे दात मात्र काढले असतात. त्या पद्धतीने जनतेचा स्वाभिमान काढलाय आणि योजनांची पुंगी वाजवून जनतेला खुश करण्याचा प्रयत्न चालू आहे. याला भुलू नका. जी कृतज्ञता आहे ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची कृतज्ञता आहे, ती सर्वसामान्य शेतकऱ्याची निष्ठा आहे, ती सर्वसामान्य माता भगिनीची, सर्वसामान्य युवकाच्या भवितव्याची निष्ठा आहे. जाता जाता फक्त एक प्रसंग सांगतो. शिवस्वराज्य यात्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने सुरू झालेली ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पुढे जाणारी यात्रा. मगाशी निकम साहेबांनी ही गोष्ट सांगितली. हे जेव्हा निकम साहेब सांगत होते तेव्हा एकच गोष्ट फार महत्वाची समोर येते की भावांनो, जेव्हा योद्धा शरण जात नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा त्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न होतो. माझी तुम्हाला विनंती आहे, जेव्हा हा योद्धा छातीची ढाल करून तुमच्यासाठी लढतोय तेव्हा त्याच्या पाठीत कोणी खंजीर खुपसू नये, म्हणून तुमच्या हातांची आशीर्वादाची ढाल त्याच्या पाठीशी बांधणं हे तुमच्या माझ्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण असाच प्रसंग हा शिवकाळात होता. पुरंदरच्या पायथ्याशी लढाई सुरू होती. मुरारबाजी देशपांडे लढत होते. मुरारबाजी देशपांडे लढत असताना समोर दिलेर खान होता. दिलेर खान चाट झाला मुरारबाजीचं शौर्य बघून. एका पॉइंटला दिलेर खानानं युद्ध थांबवलं, युद्ध थांबवलं आणि मुरारबाजीला सांगितलं, बाजी हमारी तरफ आ जाओ, बादशाह तुमचं कौतुक करतील. साडेतीनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. रंग असेल पण कुठलाही रंग न निवडता जेव्हा गुलाबी रंग निवडला, याच्यामध्ये एक विलक्षण योगायोग भावांनो. याच्या आधी तेलंगणाची निवडणूक झाली, माहिती? तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये चंद्रशेखर रावांच्या पार्टीचा रंग हाच रंग होता गुलाबी. परिणाम काय झाला?
पक्षाची दानादान झाली. त्यांच्या राज्यात सुद्धा काँग्रेस सत्तेत आली. हाच रंग, हाच जाहिरातीचा रंग राजस्थानमध्ये आमच्या गेहलोत साहेबांनी वापरला होता. परिणाम काय झाला? राजस्थानमधलं विधानसभेचं सरकार गेलं. आता विचार करा, इजा बिजा तिजा, तेलंगणात बी तोच रंग पडला, राजस्थानात तोच रंग पडला आणि तोच रंग घेऊन कशा यात्रा निघाली, लय मोठा प्रश्न पडला.